पूर्वी मनुस्मृतीनुसार चालत असे, आता आपला देश हा संविधानानुसार चालतो. कारण मनुस्मृतीमध्ये माणसाला माणूस म्हणून जीवन जगण्याचा अधिकार नव्हता. तो अधिकार आपल्याला या संविधानाने दिलेला आहे. प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी एखाद्या शेतामध्ये मोलमजूर राहत असेल, कामगार राहत असेल, कामगार या ठिकाणी नोकर राहत असेल, त्यालाही एकच मतदान करण्याचा अधिकार आहे. आणि या देशाचं सर्वोच्च पद म्हणजे राष्ट्रपती, त्यांनाही एकच मतदान करण्याचा अधिकार आहे. तो आपल्याला या संविधानाने बहाल केलेला आहे. या ठिकाणी मी संविधानावर एक गीत सादर करतो. देहुनी चाललो, देहुनी चाललो या देशाला धनी, देहुनी चाललो या देशाला धनी, संविधाना विना नाही वाली कुणी, संविधाना विना नाही वाली कुणी. समता स्वातंत्र्य न्याय बंधुभाव दिसे, समता स्वातंत्र्य न्याय बंधुभाव दिसे, संविधानामध्ये सामविले असे. करा रक्षण तयाचे ओ, करा रक्षण तयाचे मी राहीन ऋणी, संविधाना विना नाही वाली कुणी, संविधाना विना नाही वाली कुणी. घरटे एकीचे बाळांनो तोडू नका, मी दिलेला हा शब्द तुम्ही मोडू नका. घरटे एकीचे बाळांनो तोडू नका, मी दिलेला हा शब्द तुम्ही मोडू नका. तुमचा मालक तुम्ही हो, तुमचा मालक आता हे ठरवा तुम्ही, संविधाना विना नाही वाली कुणी, संविधाना विना नाही वाली कुणी. जाती जातीच्या नावाने भांडू नका, जाती जातीच्या नावाने भांडू नका, मायभूमीवर रक्त हे सांडू नका. टाका मोडून घात टाका मोडून घातक रूढी दिली, संविधानाविना नाही वाली कुणी. आजवर ना दयानंदा कुणी दिले, आजवर ना दयानंदा कुणी दिले. कविनंदा भीमाने जे आम्हा दिले, कविनंदा भीमाने जे आम्हा दिले. सांगा चळवळ भीमाची हो, सांगा चळवळ भीमाची ही गाण्यातुनी, संविधानाविना नाही वाली कुणी, संविधानाविना नाही वाली कुणी. देऊनी चाललो, देऊनी चाललो या देशाला धनी, संविधानाविना नाही वाली कुणी, संविधानाविना नाही वाली कुणी, संविधानाविना नाही वाली कुणी. या ठिकाणी.